अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये उद्या 30 डिसेंबर संकष्टी चतुर्थी आहे, तर त्याबद्दल आपण एक छोटासा उपाय बघणार आहोत जो आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करेल. आणि त्याचबरोबर आपण काही सेवा बघणार आहोत गणपती बाप्पाच्या, ज्या तुम्हाला उद्याच्या दिवशी करायच्या आहेत. बघा, संकष्टी चतुर्थी बघा, प्रत्येक महिन्याची चतुर्थी ही खूप महत्त्वाची असते. त्यातच श्रावण आणि मार्गशीर्ष महिन्यातील चतुर्थी तर अत्यंत महत्त्वाची असते. ही मार्गशीर्ष महिन्याची चतुर्थी आहे आणि त्याचबरोबर वर्षातली सगळ्यात शेवटची चतुर्थी आहे. तुम्हाला वर्षभर कोणत्याही सेवा करायला जमल्या नसतील, तुमच्या सेवा राहून गेल्या असेल काही करायच्या, तर बघा उद्याच्या दिवशी तुम्ही ही सेवा अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करू शकता. बघा, कुठलीही सेवा जेव्हा आपण मनापासून श्रद्धेने करतो त्या सेवेवर आपला विश्वास असतो, आत्मविश्वासाने की माझं हे काम पूर्ण होणारच, माझ्यासाठी ही सेवा अत्यंत महत्त्वाची आहे, मी जी काही सेवा करणार आहे ती अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करणार आहे. आणि त्याचबरोबर आपले कर्म चांगले ठेवून तुम्ही कोणतीही सेवा अगदी मनापासून श्रद्धेने करता तेव्हा त्या सेवेचं तुम्हाला त्वरित फळ मिळतं. तुमच्या इच्छा मनोकामना या 100% पूर्ण होतातच. म्हणून कोणतीही सेवा करताना आपले कर्मसुद्धा चांगले ठेवा आणि त्याचबरोबर पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. बघा, गणपती बाप्पा हे आदिदेव आहेत. बघा, कोणतेही शुभ कार्य असो, पूजापाठ असो, विवाह सोहळा असो, सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पांचं नाव घेत असतो, कारण की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यात येणारी सगळी संकटे टळतात. त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने गणपती बाप्पा हे बुद्धीचे सुद्धा देवता आहेत. आपल्या मुलाबाळांवर चांगले संस्कार होतात, ते आयुष्यात यश संपादन करतात. त्याचबरोबर आपल्याला सुद्धा चांगली बुद्धी देणारे, चांगल्या मार्गाने नेणारे, आपल्या आयुष्यातली संकट विघ्न टाळणारे हे गणपती बाप्पा आहेत. म्हणून गणपती बाप्पाची सेवा करणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आपल्या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही रोज गणपती अथर्वशीर्षा सुद्धा पठण करत जा. खूप काही सेपरेट वेळ काढण्याची गरज नाहीये. बघा, जेव्हा तुम्ही देवपूजा करताना तेव्हा आपण काही ना काही मंत्र स्तोत्र उच्चार करत असतो. देवपूजा करताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण करत जा, तुम्हाला त्याच्यासाठी सेपरेट वेळ काढावा लागणार नाही. मी सुद्धा असंच करत असते. जेव्हा मी देवपूजा करते तेव्हा मी गणपती अथर्वशीर्षाचं पठण करत असते, त्यामुळे माझा वेळ सुद्धा वाचतो आणि गणपती अथर्वशीर्षाचं रोज पठण माझ्याकडनं न चुकता होतं. म्हणून तुम्ही सुद्धा ही सवय लावून घ्या आणि गणपती अथर्वशीर्ष रोज पठण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्यावर कधीही, तुमच्या कुटुंबावर कधीही कोणतंही संकट येणार नाही. नक्की तुम्ही उद्यापासून, उद्या चतुर्थी आहे बघा, उद्यापासून तुम्ही नक्की गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायला सुरुवात करा. येणारं वर्षसुद्धा तुमच्यासाठी खूप उत्तम राहील. तुमच्यावर कोणतेही संकट येणार नाही, तुमची प्रगती होत राहील, भरभराट होत राहील. बघा, तर उद्या तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. तर बघा, उद्याच्या चतुर्थीला तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला वर्षभर कोणतीही सेवा करायला जमलं नाही ना, तर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघा. अगदी साधा, सोपा आणि छोटासा उपाय आहे जो तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण करेल. बघा, उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, 21 दुर्वांचा बंच घ्यायचा, 21 दुर्वा निवडून घ्यायच्या, त्याचा बंच करायचा आणि आपल्या घरातल्या गणपती बाप्पाचा सगळ्यात आधी आपल्या घरातले जे गणपती बाप्पा आहेत, गणपती बाप्पाची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असते छोटीशी पितळेची, त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. जर तुम्ही 11 वेळेस म्हटलं तर अतिशय उत्तम आहे, नाही म्हटलं 11 वेळेस तर किमान एकदा तरी गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक अवश्य करा. आणि ते जे काही तीर्थ आहे ते तुमच्या घरातल्या लहान मुलांना प्यायला द्या, तुम्ही स्वतःसुद्धा द्या. बघा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावे, त्यांना चांगली बुद्धी यावी, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये यश संपादन करावं ही प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. आपल्या घरातल्या मुलांना दर महिन्याच्या चतुर्थीला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून अभिषेक करून ते तीर्थ जे काही आहे ते तुम्हाला तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. बघा, त्याने तुम्हाला खूप फरक तुमच्या मुलांमध्ये जाणवेल. बघा, तर त्यानंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आपल्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला सेवा करायची असते. तुम्ही अभिषेक दुधाचा सुद्धा करू शकता किंवा फक्त पाण्याचा सुद्धा केला तरी चालणार आहे, कारण की आपण ते तीर्थ आपल्या मुलांना देणार आहे प्यायला, त्याच्यामुळे तुम्ही फक्त स्वच्छ पाण्याने अभिषेक केला तरी चालणार आहे. त्यानंतर बघा, गणपती बाप्पाला स्वच्छ पुसून घ्यायचं, गणपती बाप्पाच्या मूर्तींना स्वच्छ पुसून घ्यायचं, आपल्या देवघरात ठेवायचं, त्यांना अष्टगंध व्हायचं, हळदी कुंकू अक्षता व्हायच्या. त्यानंतर तुम्हाला बघा, गणपती बाप्पांना लाल रंगाचं फूल एखादं तुम्हाला अर्पण करायचं आहे, जसं की जास्वंद किंवा गुलाब किंवा तुमच्याकडे जे कोणतं फूल अवेलेबल असेल ते तुम्ही अर्पण करा, पूर्ण श्रद्धेने मनापासून करा. त्यानंतर तुम्हाला 21 दुर्वा निवडून घ्यायचे आहेत. 21 दुर्वा निवडून त्याचा बंच करायचा आहे आणि त्या दुर्वा तुम्हाला तुमच्या हातात ठेवायचे आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायची आहे. ती गणपती बाप्पांना तुम्हाला सांगून त्यानंतर त्या ज्या काही दुर्वा आहेत ते तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि अर्पण करताना दुर्वांचं देठ हे गणपती बाप्पांकडे आलं पाहिजे, अशा रीतीने तुम्हाला ते अर्पण करायचे आहेत आणि तुमची इच्छा मनोकामना गणपती बाप्पाला पूर्ण श्रद्धेने मनापासून सांगायची आहे. तुम्हाला या सेवेचा खूप जास्त फरक जाणवायला लागेल. अवश्य तुम्ही करून बघा. उद्याच्या चतुर्थीला नाही तर तुम्ही प्रत्येक महिन्यात चतुर्थीला जरी हा उपाय केला तरी अतिशय उत्तम आहे. तुमच्या इच्छा मनोकामना तुम्हाला हळूहळू पूर्ण होताना तुम्हाला दिसतील. फक्त कोणतीही सेवा करताना आपला श्रद्धाभाव किती आहे, आपण किती मनापासून ती सेवा करत आहोत हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला जमलं तर तुमच्या गावामध्ये किंवा शहरामध्ये गणपती बाप्पाचं एक तरी छोटं किंवा मोठं मंदिर असणारच आहे. त्या मंदिरात जाऊन तुम्हाला 11 किंवा 21 लाडू, गुळाचे 11 किंवा 21 लाडू न्यायचे आहेत. गुळाचेच फक्त, त्यामध्ये काही टाकायचं नाही, फक्त गुळाचे लाडू बनवायचे. गूळ किसून घ्या, त्याचे छोटे छोटे एकदम बारीक बारीक 11 किंवा 21 लाडू बनवा आणि ते तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात घेऊन जायचे आहे. तिथे तुम्हाला गणपती बाप्पांना तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांना तुमची इच्छा मनोकामना जी काय आहे ते तुम्हाला सांगायची आहे. आणि तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य असतील, जसं की तुमच्या घरामध्ये 4 सदस्य आहेत, तुम्ही 4 लाडू तिथून घेऊन या आणि ते 4 लाडू तुमच्या घरातल्या सदस्यांनी मिळून तुम्हाला खायचे आहे, प्रत्येकाला एक एक. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. प्रत्येक महिन्यात तुम्ही जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम आहे.
त्याचबरोबर तुम्हाला स्वामींची नित्यसेवा सुद्धा सुरू ठेवायची आहे. जी काही तुम्ही स्वामींची सेवा करत असाल, 3 अध्याय सारामृताचे आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप तुम्ही करत असाल, जी काही तुम्ही नित्यसेवा करत असाल छोटी मोठी, ती तुम्हाला सुरू ठेवायची आहे. त्याचबरोबर दर महिन्यात चतुर्थीला ही सेवा तुम्हाला करायची आहे. बघा, तुमच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळेल, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळायला लागेल आणि तुमच्यावरची जी काही संकट आहे, दुःख आहे ती दूर होताना तुम्हाला दिसतील आणि तुमची प्रगती होताना तुम्हाला दिसेल. नक्की ही सेवा उद्याच्या चतुर्थीपासून करायला सुरुवात करा. त्याचप्रमाणे मी तुम्हाला आधी पण ही सेवा सांगितली आहे, ज्यांना कोणाला या सगळ्या सेवा करायला जमलं नाही ना, तर त्यांनी फक्त काय करायचं, गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं, छोटं असो मोठं असो, तिथे त्यांनी एक नारळ, एक जास्वंदाचं किंवा गुलाबाचं लाल कलरचं फूल न्यायचं आहे, लाल रंगाचं फूल, त्यानंतर डाळिंब, लाल रंगाचं फळ डाळिंब न्यायचं आहे, त्यानंतर दुर्वा न्यायचे आहेत 21 दुर्वा, आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य न्यायचा आहे आणि विडा न्यायचा आहे. विड्याची 2 पानं, त्यावर सुपारी, एक नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं, या सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला सांगितल्या आहे, नारळ असो, डाळिंब, लाल रंगाचं फूल, विडा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि दुर्वा, या तुम्हाला तिथे जाऊन अर्पण करायचे आहे गणपती बाप्पांना. आणि गणपती बाप्पांना तुमची इच्छा ही मनापासून सांगायची आहे. गणपती बाप्पांना तुमच्यावरचे जे काही संकट दुःख असतील ते सगळी सांगायची आहेत, तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि माझी ही इच्छा लवकरात लवकर गणपती बाप्पा पूर्ण करा असं तुम्हाला सांगायचं आहे. मी तुमची आजपासून ही सेवा करत आहे.
तर गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायचं आहे की गणपती बाप्पा, मी आजपासून
20 दिवस 121
वेळा मी मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप करणार आहे. माझी जी काही इच्छा आहे, तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या. आमच्या आयुष्यातली सगळी संकट, दुःख, अडचणी दूर करा, आमची प्रगती होऊ द्या, असं तुम्हाला मनापासून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर हातपाय धुवून घ्यायचे आणि आपल्या देवघरासमोर बसून तुम्हाला रोज 120 दिवस रोज 121 वेळेस मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा जप करायला तुम्हाला 10 मिनिटाच्या वर लागणार नाही. 10 मिनिटं पण भरपूर झाले, 10 मिनिटाच्या वर तुम्हाला लागणार नाही, पण इतकी प्रभावी सेवा आहे. मी आतापर्यंत दोनदा ही सेवा केलेली आहे आणि या सेवेचे मला खूप छान अनुभव आलेले आहेत, लक्षात घ्या. खूप प्रभावी सेवा आहे गणपती बाप्पांची ही. तुम्हाला जर कोणतीच सेवा करायला जमलं नाही ना, तुम्ही फक्त ही सेवा करून बघा आणि मग बघा तुम्हाला किती तुमच्या आयुष्यामध्ये फरक जाणवायला लागतो. तुमच्या इच्छा मनोकामना सुद्धा याने पूर्ण होतात. तुमची कोणतीही इच्छा असो, संतती प्राप्तीसाठी, नोकरीसाठी, शिक्षणासाठी, कोणतीही तुमची इच्छा असू द्या, ती तुमची त्वरित पूर्ण होताना तुम्हाला दिसेल. फक्त तुम्हाला 120 दिवस 121 वेळेस तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. महिलांना मासिक धर्म येतो तेवढे 5 दिवस स्किप करायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही 6व्या दिवसापासून ही सेवा कंटिन्यू करू शकता. असं तुम्हाला 120 दिवस करायचे आहे आणि हा मंत्र तुम्हाला 121 वेळेस जप करायचा आहे, लक्षात घ्या. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.